सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार गुरुवार हुताशमी पौर्णिमा आहे, होळी. तर पौर्णिमा प्रारंभ सकाळी 10:36 होत आहे आणि दुसऱ्या दिवशी लगेच धुलवड आहे म्हणजे धुलिवंदन आहे आणि पौर्णिमा समाप्ती दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीचं पूजन कसं करावं आणि होळीचं पूजन करताना काय साहित्य असावं आणि एक दोन उपाय सांगणार आहे होळी पेटल्यानंतर करायचे आहेत, तर तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण प्रत्येक महिन्याला जे सत्यनारायण पूजन करत असतो तर ते उद्या प्रदोष काळात आपल्याला करायचं आहे, कारण शुक्रवारी पौर्णिमा दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी संपत असल्यामुळं उद्याच आपल्याला सत्यनारायण पूजनसुद्धा करायचं आहे. तर होळीच्या दिवशी घरातील प्रत्येकांनी होळीचं पूजन करावं. तसेच जे नारळ सांगणार आहे व्हायला वगैरे तर तो पुरुषांनी व्हायचा असतो, स्त्रियांनी नाही. बाकी तुम्ही पूजन वगैरे होळीचं करू शकता. बाकी ज्या ज्या गोष्टी मी व्हायला सांगणार आहे होळीमध्ये तर त्या सर्व पुरुषांनी व्हायच्या असतात, कारण जसा संक्रांत, हळदी कुंकू हे सगळे स्त्रियांचे सण असतात, तसा होळीचा जो मान आहे तर तो पुरुषांचा असतो आणि पुरुषांनीच ती सेवा करायची असते. आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे होळीसाठी बनवायचा आहे, वरण भाताचा नैवेद्य असावा त्यामध्ये. तर मी आज फक्त काय साहित्य असावं आणि उपाय काय करायचे तेच तुम्हाला या आजच्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर आता आपण जेव्हा ताट संपूर्ण भरून नेतो तेव्हा हळद, कुंकू, अक्षदा, खडीसाखर आणि पुरणपोळीचा संपूर्ण नैवेद्य, वरण भात यामध्ये असावं. त्याचबरोबर आता 11 लवंगा मी घेतलेल्या आहेत. गाईचं तूप असेल तर घ्या, नसेल तरी साधं म्हैशीचं तूप चालू शकतं. 7 बत्तासे, 11 लवंगा आपल्याला लागणार आहेत आणि 5 खाऊची पानं आणि अख्खा एक नारळ किंवा एक अख्खी खोबऱ्याची वाटी, जे दोन्हीपैकी काही असेल ते एक घ्या, नारळ घ्या किंवा संपूर्ण खोबऱ्याची एक वाटी तुम्हाला घ्यायची आहे. तर आपण आधी होळीचं पूजन हे सायंकाळी केलं जातं, तेव्हा आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य, सगळी जी काही आत्ता सेवा उपाय सांगणार आहे तर हे सगळे होळी पेटवल्यानंतर सायंकाळीच करायचे आहेत. सकाळचा जो उपाय सांगणार आहे तर तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये देते, जो मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला करायचा आहे, तर तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईन. आणि होळी पेटवल्यानंतर जी आत्ता सेवा सांगत आहे तर ती संपूर्ण सेवा पुरुषांनी करायची आहे. होळी पेटवल्यानंतर स्त्रियांनी फक्त पूजन करायचं आहे. तर आता घरातील प्रत्येकाने होळीचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा होळीला व्हायच्या आहेत, तूप थोडंसं व्हायचं आहे, 11 लवंगा, 7 बत्तासे आणि 5 विड्यांची पाने हे संपूर्ण घ्यायचं आहे व ते होळीमध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. पण ते करण्यापूर्वी आपल्या हातात खोबरं, नारळ घ्यायचं आहे आणि होळीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील किंवा तुम्हाला जर काही त्रास असेल, तुमच्या मागचा त्रास निघून जावा, शत्रूंचा असेल किंवा घरातील असेल, जीवनात कोणतीही बाधा राहू नये, मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ देत म्हणून तुम्हाला 11 प्रदक्षिणा हातात नारळ घेऊन मारायचे आहेत व त्यानंतर होळीमध्ये तो नारळ अर्पण करायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी होळीला नारळ फोडला जातो, पण हा आपल्याला अर्पण करायचा आहे, म्हणजेच पेटत्या होळीमध्ये हा नारळ तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर 7 बत्तासे, 5 विड्यांची पानं आणि ज्या 11 लवंग आपण घेतलेल्या आहेत तर त्यासुद्धा तुमच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रार्थना करून होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत. पुरणपोळीचा नैवेद्य संपूर्ण तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. वरण भाताचा नैवेद्य आणि होळीच्या भोवतीने पाणी घालत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. जेव्हा आपण जर तुम्ही नारळ घेऊन प्रदक्षिणा मारणार असाल तर त्या 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. या सर्व उपायांमुळे काय होतं तर आपल्या आयुष्यात सुख समृद्धी वाढते, कष्ट दूर होतात, शत्रूंचं भय कमी होतं. त्यामुळे तुम्हाला जेव्हा तुम्ही होळीचं पूजन सायंकाळी करणार आहात तेव्हा जो नारळ वगैरे वाहणार आहे तर तो पुरुषांनी व्हायचा आहे आणि स्त्रियांनी पूजन करावं, प्रदक्षिणा माराव्यात, कुटुंबाच्या उन्नतीसाठी, संरक्षणासाठी होळीला प्रार्थना करायची आहे. आणि आपण हे जे साहित्य घेतलं आहे ताटामध्ये, बत्तासे, खाऊची पाने, लवंगा आणि नारळ, हे सगळं तुम्हाला होळीला पूजन केल्यानंतर अर्पण करायचं आहे. आणि नारळ जेव्हा तुम्ही होळीमध्ये टाकणार आहात, अर्पण करणार आहात, तेव्हा तुमच्या मागची जी काही बाधा आहे ती निघून जावी व सुख समृद्धी यावी यासाठी हा नारळ अर्पण करत आहे अशी मनातली इच्छा तुम्हाला बोलायची आहे. तर हा या पद्धतीने साधी सोपे पूजन करायचं आहे. आणि आता उपाय काय आहेत तर तेही आपल्याला पाहायचे. जे उपाय मी आता सांगणार आहे तर ते उपाय तुम्हाला होळी पेटल्यानंतर करायचे आहेत. आणि हा जो काळ्या तिळांचा उपाय आहे तोही होळी दिवशीच करायचा आहे. होळी गुरुवारी आहे तर होळी दिवशीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता तुमच्या घरातले कर्ते पुरुष म्हणजे जेंट्स असतील, आता एक दोघं जण असतील तरीही प्रत्येकाच्या खिशात तुम्ही देऊ शकता. तर हे काळे तीळ आहेत जे आपण संक्रांतीला वापरतो ते तांबडे तीळ नाहीत, हे संपूर्ण काळे तीळ आहेत. तर हे काळे तीळ काळ्या कापडामध्ये घ्यायचे आहेत व सकाळी होळीच्या दिवशी सकाळी घरातील कर्त्या पुरुषाच्या खिशात तुम्हाला द्यायचे आहेत आणि ते दिवसभर त्यांच्याच खिशात राहून द्यायचे आहेत व संध्याकाळी जेव्हा ते होळीचं पूजन करायला जातील त्यावेळेस त्या खिशातून काढून तुम्हाला होळीमध्ये टाकून द्यायचे आहेत. म्हणजे ते काळे तीळ काळे कापडा सकट होळीमध्ये टाकून द्यायचे आहेत. यामुळे जर तुमच्या मागे काही त्रास असेल, कोणताही कसल्याही प्रकारचा त्रास असेल तर तो निघून जातो. आणि त्याचबरोबर हे गोमती चक्र आहेत, तर तुम्हाला 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करायची आहे की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नयेत. हितशत्रू सगळे बघा, प्रत्येकाला हितशत्रू हे असतात आणि कोणी कोणत्या भावनेनं आपल्याशी कसं राहतंय कसं वागतंय हे आपल्याला माहीत नसतं आणि कुणाला चांगलं पाहवत असतं नसतं. त्यामुळे तुम्हाला हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो, होळी दिवशीच हा उपाय करता येतो. तर तुम्हाला काळ्या तिळांचा उपाय समजला असेल की काळे तीळ होळीच्या दिवशी सकाळी घरातील पुरुषांच्या खिशात द्यायचे आहेत काळ्या कापडात बांधून, आणि ते तसेच दिवसभर ठेवायचे व संध्याकाळी जेव्हा तुम्ही होळीचं पूजन करायला जाणार आहात तेव्हा ते होळीमध्ये विसर्जित करायचं आहे, म्हणजे होळीत पेट्या टाकून द्यायचं आहे. त्यानंतर दुसरा उपाय, आता जर तुम्हाला हितशत्रू खूप आहेत असं वाटत असतील किंवा असतातच, आपल्याला ते काही सांगून येत नाही, तर 7 गोमती चक्र घ्यायचे आहेत. तर हे कोणत्याही देवाच्या दुकानात तुम्हाला मिळून जातील. तर हे 7 गोमती चक्र घ्यायचे, हातात घ्या, होळीच्या समोर उभं राहून प्रार्थना करा की जे कोणी माझे हितशत्रू असतील तर त्यांच्यापासून माझी सुटका व्हावी किंवा हितशत्रू नसावेत किंवा कोणत्याच शत्रूंचा त्रास तुम्हाला जीवनात होऊ नये यासाठी प्रार्थना करायची आहे व हे 7 गोमती चक्र तुम्हाला होळीत पेट्या टाकून द्यायचे आहेत. तर एक पहिला उपाय काळ्या तिळांचा करायचा आहे, दुसरा उपाय गोमती चक्रांचा करायचा आहे. तर हे सगळे उपाय आहेत, तर ते तुम्ही होळीचं पूजन करून झाल्यानंतर करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, अचानक अपघात होणं किंवा अचानक आर्थिक संकट घरावरती येणं किंवा घरात वादविवाद होणं किंवा कोणत्याही दुर्घटना संकट अचानक तुमच्या मागोमाग एक झालं की एक असं चालूच आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर होळीच्या दिवशी हाही उपाय तुम्ही करू शकता. आता मी जे उपाय सांगते तर ज्या पद्धतीने तुमचा त्रास असेल त्या पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे, पण काळ्या तिळाचा उपाय अवश्य सगळ्यांनी करायचा आहे. आता जो गोमती चक्राचा आहे किंवा लाल गुंज, पांढऱ्या काळ्या गुंज याचा उपाय सांगणार आहे, तर तुम्हाला ज्या पद्धतीने त्रास असेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता खूप संकटं येत असतील तर अनेक दुर्घटना, वाईट घटना घरात घडत असतील तर होळीच्या दिवशी हाही उपाय तुम्हाला जे जे उपाय सांगितले ते सायंकाळीच करायचे आहेत. सकाळचा उपाय मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. तर आता सायंकाळी काय करायचं, होळीच्या दिवशी तुमचं पूजन करू झाल्यानंतर काळे तीळ तुम्हाला होळीत टाकायचे आहेत, सांगितल्याप्रमाणे गोमती चक्र, आणि ज्यांना संकट आहेत तर त्यांनी काय करायचं, 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा आणि 1 नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत व त्यानंतर त्या गुंजा नारळ होळीला पाठ दाखवून स्वतःच्या डोक्यावरून होळीत टाकायचे आहेत. तर हा उपाय करताना जो कोणी स्वतः घरातील आता जो पुरुष होळीची ही सेवा करायला जाणार आहे तर त्यांनीही काय करायचे, स्वतःच्या डोक्यावरून होळीकडे पाठ करून आपल्या डोक्यावरून माघारी फेकून द्यायचे आहेत. हे कशासाठी, जर आपल्या मागं सतत संकट असतील, फार दुर्घटना घडत असतील तर हा उपाय करायचा आहे. ह्यातला काळ्या तिळांचा उपाय सगळ्यांनी केला तरी चालेल, पांढऱ्या त्याचबरोबर गोमती चक्रसुद्धा चालेल. पण आत्ता जो लाल गुंज, 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व एक नारळ होळीला पाठ करून करायचा आहे, तर त्यांनी ज्यांना दुर्घटना, संकट, सतत त्रास असेल तर त्यांनी हा उपाय करू शकता. आपल्या होळीकडे पाठ आपली करायची व आपल्या डोक्यावरून होळीत पेटत्या टाकून द्यायचं आहे. एक नारळ, 5 लाल गुंजा व 5 काळ्या गुंजा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. तर हे तिन्ही उपाय करा. होळीचं पूजन व्यवस्थित सांगितलेल्या पद्धतीने करा. त्याचबरोबर विवाहासाठी आणि महादेवांची पूजा आपल्याला होळी दिवशी काय करायची आहे, तसेच मुख्य प्रवेशद्वाराचं पूजन कसं करायचं आहे, तर हेही मी लवकरच घेऊन येईन माहिती. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.